आणि हा कोणता टाइम आहे का आंघोळ करायचा? आत्ताची आंघोळ केली.
अगं कोमल, तुला जायचंय ना, नको धुवू धुणं, राहू दे ते, मी धुईन ना.
अहो आई, कशाला तुम्हाला ताण? म्हणलं पटापटा काम आवरते मग तुम्ही मोकळ्या होता ना जरा.
लय लय माया सुनाला काळजी बाई, कशी धुणं धुवून जाती, तिला वाटत ना.
तिकडे दाखवा, तिकडे बघा, ते दोन रस्ता धुणं धुतलंय, तेवढं धुणं बिणं धुतलं, भांडे कुंडे घासले.
मग कसं?
म्हणलं नको बाई माझ्या सासूला ताण, एकटे आवरते, तेवढाच तुम्हाला आराम आहे का नाही आई?
हा बरोबर आहे ना बाई, माई सुना लय.
आता मी गेल्यावर काय करता तुम्ही तोपर्यंत? मग आरामच करता. गुराढोरांचं तर झालंय ना, मग आता गोठ्यात जायची बी गरज नाही ना.
हा झालं ना, खायला टाकायचं, खायला टाकायचं अजून, दारे दाराचे घास पोकायचा आहे.
काल भरले होते ना अर्ध राहिले.
मग राहिलंय ना बाई, घास पोकायचा आहे अजून. आकाशला टाइम नाही, गजू दादाला जाई घेऊन आता तू
जाते ना मग आता त्यांनाच घेऊन जाते.
जा.
काय करणार मग आता, त्यांना टाइम नाही म्हणल्यावर काय मॅनेज करायला पाहिजे.
हा जा गजू दादाला घेऊन.
या या आई, काळजी घ्या बरं का तुम्ही, गोळ्या घ्या बीपीच्या,
हा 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 तू पटकन ये.
प्रोटीन पावडर घ्या तुमची.
बरं बरं, हा ये पटकन या तुम्ही उद्या.
हा पाणी भरून हाऊस भरून खाली जाईन. काल बी सगळं वाया गेलाय, काय खाली पाणी गेलंय सगळं. बाय. रेवा बघा ना कशी बघते तुमच्याकडे.
बाबू बाय.
बाबू कसे बघत आहे रे, कसे बघत आहे बाबू. शूटिंग घ्यायला बघा आता काय पुढे बसावं लागेल. द्या
धर बाई मशीन धर ही.
बरं आहे बाई, लय काळजी बाई आजीला नातीची.
बाबू पप्पी दे ना यार, दे ना दे ना दे ना, छिटकली ले बाबूची माझ्या, पप्पी दिले.
पपी द्या आजीला. आता आजीला करमायचं नाही तुला उत्तर.
बाय बाय लेवा बाबू, बाय बाय.
आजीला म्हणा खोकल्याचं औषध खाव,
हा बाय बाय. छान छान येताना जननाला बाय बाय करतो.
खोकल्याचं औषध घ्यायचं ना बाईकडे.
शटकली बाबा माझी, चटकलो चटकलो नाही.
छटकली करून दाखव
आता मामाच्या गावाला जायचं म्हणलेलं.
तिला, फक्त फिरायला लागतं आई, मग नाही रडत ती.
मामाच्या मामीला गाणं म्हणून दाखव मामीला. झुक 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 आगीन गाडी पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया.
गाडे पाहूया हे तर दमच नाही आजीला, काही ना काही काही ना काही आहेच बाई आजीचं. हे घेऊन जा, ते घेऊन जा, निष्ठा वानोळा घेऊन जायचा बाई आजी. आणि रेवाला लागत कसे असं फिरायला लागत गाईज लय बाबा. रेवाला जेवढं फिरवल तेवढं कमीच आहे. घेऊन या लवकर, इकडून ठेवा आई मागून.
बघ हे बघ, हे काय आणलंय, घोसाळे आणले त्या रेशमाला थोडे धर. हा बघ, आणि मी तिची भाजी हा बघ धर.
रेशमासाठी घोसाळे घेऊन आले.
नुसती विसर बोळी सुने बाई, नुसती विसरून जाती.
घोसाळे, मेथीची भाजी, घासाची भाजी आणली, घोसाळे आणले ताईने. हा ठेवा माग. तर बाय आई, खाली काळजी लक्ष असू द्या.
बाय ननू बेटा, आऊ नाही भरत मी आहे ना नाही नाही जा जा बाय बाय रेवा
खाली चाललंय म्हणून मोटर चालू आहे. चालतंय, चला गजू दादा निघायचं.
रेवा रेवा बाय.
चला बाय.
आजील बायकड नाही पोरी, ए पोरी चाललोय आता. गजू दादा आता कसं वाटतंय तुम्हाला? लॉंग ट्रिपला चाललोय आपण थेट भिंगारला. जस काही लय लांब आहे भिंगार.
गजूदादा, तुम्ही फर्स्ट टाइमच येणार आहेत ना आमच्या घरी?
हा, मी नाही आलो.
गजूदादा कधी आलेले नाहीत माझ्या माहेरला, फर्स्ट टाइमच येऊ राहिले. कसं आहे आमचे वातावरण? एकदम छान छान मस्त. गावाकडचं वातावरण is best वातावरण. तिच्या पप्पांना टाइम नव्हता आज, म्हणले आम्हाला सोडवायला यायला, त्यामुळं मग आम्हीच चाललोय दोघी. घरचं काम बीम आवरलं सगळं, मग निघले. बाईची जिम्मेदारी कशी असते, सगळं काम आवरल्याशिवाय कुठं जाता येत नाही. होय गजू दादा?
हम्म.
हा, जिम्मेदारी पहिले, बाद में बाहर जाने का.
काम गावरून झालं.
पॉम पॉम. मी कशी दिसते आज कमेंट मध्ये सांगा ना मला, कमेंट करून सांगा मी कशी दिसते पिंक साडीवर. ही माझी साडी आहे, माझी पहिली संक्रांत. 2 वर्ष झाले या साडीला, नाही तिसरी संक्रांत आहे ही, 3 वर्ष झाले. 3 वर्षानंतर आज घातली बरं का मी साडी. गजू दादा, 3 वर्षापूर्वी घातली होती साडी, त्याच्यावर मी आज घातली होती साडी. कशी वाटते मला कमेंट मध्ये सांगा. स्टेट येऊन बने रहो. वाजले संध्याकाळचे 4 आणि हा कोणता टाइम आहे का आंघोळ करायचा? आत्ताची आंघोळ केली मी.
हा टाइम आहे माझ्या बहिणीचा आंघोळ करायचा. ही पहिल्यापासून अशीच आळशी आहे, अशीच आधी पण अशीच करायची लग्नाच्या आधी.
का चव घालते, का चव घालते गप ना.
काय माझ्याकडे बघते का बस? मी तुम्हाला खरं सांगते, आज ही लग्न आधी पण अशीच करायची. म्हणजे काय करायची माहितीये का, झोपायची, जेवायची, झोपायची, काम नाही काय नाही, मम्मी सगळं काम करायची आणि डायरेक्ट संध्याकाळी आंघोळ. हा म्हणजे 4, 5, 6 असा टायमिंग असायची आंघोळीचा. आणि एकदा जर झोपली अशी झोपायची ना राक्षस सारखी, घोरत घोरत. आणि आता लग्न झालं, आता मम्मीच्या राज्यामध्ये झोपली, आता सासूच्या राज्यामध्ये झोपून दाखव की.
तिथं 7:30ला आंघोळ करते,
सकाळी 7:30ला आंघोळ होती मॅडमची.
पहाटे 7:30ला करू शकते तू?
हा मग तेच ना, सकाळीच म्हणलं ना मग मी.
तेच तर
तर असं असतं बायकांचं आयुष्य, एकदा का हे गळ्यात पडलं लाटाभर, संपला विषय, सगळं सगळं बदलून जातंय की बाबा.
आयुष्याला चुना लावणारी वस्तू आहे मंगळसूत्र.
<laughs> खूप खरं हे रियालिटी आहे, पण आयुष्य बदलून जातं बायकांचं. त्याच्यामुळं मुलींनो ज्या घरी आहेत ना, ज्यांचं अजून लग्न झालेलं नाही, मजा करा, नाहीतर मग वाट बघावं लागते कधी माहेरी जाईन आणि कधी मी माझ्या माहेरी.
लय हाऊस ग आधी, कधी लग्न होईन कधी लग्न होईन,
मॅडमची लव्ह मॅरेज, भांडून भांडून लग्न केले, आता कर काम कर काम,
करावंच लागेल आता, काय करणार आहे.
अवघड असतं. पण सगळ्यात मला ते जाऊ द्या, मी किती एकदम फ्रेश फ्रेश दिसतेय सांगा. आज मी थोडं शूटिंग करत होते, त्याच्यामुळे थोडं नटापटा केलेला आहे.
खूपच फ्रेश दिसते तू.
आणि आमचं बाबू झोपलेला आहे, त्याच्यामुळे मी एकदम फ्री आहे. आणि आज थोडं शूटिंग केलं, झोपले तोपर्यंत फ्री आहे, त्याच्यानंतर मग
झोपलाय तोपर्यंतच फ्री आहे.
तर
मला लय म्हणायची, कोंबडे कसं सांभाळत असेल ग तू, कसं करते ग तू. आता
मेन म्हणजे खरं सांगू का, ज्यावेळेस Komal पोटच घेऊन फिरायची ना, Komal म्हणायची Komal नाही, मी असं म्हणायची Komal अरे यार कसं आहे पोट ते घेऊन फिरतीये, कसं वाटतंय?
तुला लय कसं तरी वाटायचं ना. चार वेळा माझ्या पोटावर ना हात फिरवायची, बाळ कुठून लात मारते कुठून नाही ते बघायची.
आणि आता
आणि आता bye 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 bye.
सब Experience हो गया है की नाही?
पण काही पण म्हणा की नाही, स्वतःच बाळ झाल्यानंतर थोडं फिलिंग वेगळ्याच असतात की नाही.
ते तर आहेच.
मावशी होणं आणि आई होणं किती फरक आहे सांग.
आई होणं जगाच्या पलीकडची गोष्ट आहे. तो आनंद एक्सप्लेन करू शकत नाही, म्हणजे शब्दच नाही आहेत, नाही आहे, काही शब्द नाही आहेत त्या गोष्टींना, काहीच एक्सप्लेन नाही, खरंच नाही.
शकत नाही, ते तर आहेच. मग आता तू स्वतः अनुभवलंय तर तुला कसं वाटतंय?
कारण की मी एवढ्या मोठ्या गोष्टीमध्ये होते, म्हणजे फेस केलं, ICUला होते मी किती दिवस आणि किती अवघड परिस्थिती होती.
फेस केलं. हम्म.
त्या गोष्टीमधून मी बाहेर निघले, डोक्यामध्ये एकच मोटिव्ह ठेवून की मला बाळाला भेटायचं आणि म्हणजे
कॉन्फिडन्स ठेवला तू, त्यामुळे बाहेर आली, नाहीतर काय
आणि खूप हार्ड होतं सगळ्या गोष्टी.
पॉसिबलच नव्हतं. माझ्यासारखी मी तर मेले असते, मेले असते मी, जीव सोडून दिला असता. हा तू कसं काय
डॉक्टर पण बोलले की तुम्ही खूप हिंमतवान आहात आणि मला सगळ्यांना हे सांगायचं आहे की हिंमत ठेवायची.
हम्म. ठेवली पाहिजे, ते लय महत्वाचं असतं. तुला माहिती आहे का, एकदा जर आई झालं ना, ती हिंमत माणसात ॲटोमॅटिक येते.
अवघड असतं खूप.
ॲटोमॅटिक हिंमत येत असते.
पण बस ना, मला दुखतंय एक तर बाबा, मी काय नॉर्मल
घरी जायचंय आता, बस झालं, लय पाहुणचार झाला, आता जावं लागेल.
घरी जायची वेळ आली ना, पण एकदा जर घरी जायची वेळ आली ना तर असं वाटतं की म्हणजे यार किती दिवस पटकेशन गेले.
राहू नाही वाटत,
माहेरला आलं तर लय दिवस लवकर जातात आणि असं असतं माणूस.
राहू नाही वाटत, पण लगेच आपल्या घरी पळावं वाटतं.
ते तर आहे.
हम्म. ओढ लागते माणसाला अशी, कधी घरी जाऊ.
म्हणजे यायची घाई आणि जायची पण घाई.
हेच असतं मुलींचं, देवाने हेच दिलंय आपल्या आयुष्यात मुलींच्या. इकडं पण नाही राहू शकत आणि तिकडं पण नाही राहू शकत, असं आहे ना.
अवघड आहे मुलींची लाईफ, अवघड असते.
काय ते तर आहेच.
काय नाही, पण अवघड काय नसतं एवढं. अवघड म्हणायला आहे, करणं सोपं करून घ्यायचं आपल्या हातात असतं. हॅलो,
तुला आज लय भारी दिसते एकदम, प्रिटी प्रिटी प्रिती प्रिती, पहिल्यासारखी झाली बाई माझी बहीण.
कुठे आहे? हा,
तिचं काय आहे ना, ती आमच्या घरात तिच्यासारखे कोणीच नाहीये.
स्वतःलाच टाइम लावतोय.
तिला म्हणजे ताकद, वेगळीच ताकद आहे तिच्यामध्ये.
काय काय
तुझ्यात म्हणलं वेगळीच ताकद आहे.
तू असं फोन का धरलाय?
ताकद म्हणलं तुझ्यात वेगळीच आहे, वेगळीच. तुझी ताकद कशी आहे सांग. रोज मटण खाते ना?
मसल नाही राहिले, काय नाही राहिलं.
रोज मटण खाते ना?
गप्पे.
सांग ना, खरं सांग ना.
मटण खाऊन ताकद येते कुठं?
अंडे किती खाल्ले सांग बरं, हिशोब काढ बरं तुझा. 7 महिन्याचे 5 अंडे, दिवसाचे 5 अंडे.
मी माझ्या ब्लॉगमध्ये पण सांगितले, भरपूर लोकांनी बघितलं असेल.
अंडे खा.
हां, अरे मला माझं नवीन चॅनल आहे रेश्मा राठोड व्लॉग, तिथं जा आणि माझे रोजचे डेली व्लॉग बघत जा. ज्यांना कोणाला माहीत नाही आहे ते जा सबस्क्राईब करा, त्याच्यावर मी रोज व्हिडिओ टाकते. म्हणजे नगरी कॉमेडी तर आपला आहे चॅनल, तो पण आहे व्लॉगवाला, म्हणजे जुनाच आहे, पण त्याच्यावरती मी आधी व्हिडिओ टाकायचे खूप आधी, पण नंतर मग नाही टाकणं झालं.
नवीन चॅनल आहे.
पण आता म्हटलं चला थोडं थोडं टाकूया, शेअर करूया. बेबी पण आहे तर त्याच्यावरती आमचे तिघांचेच असतात म्हणजे व्हिडिओज, म्हणजे बेबी, मी आणि माझे मिस्टर. सो तिथं पण व्हिडिओ असतात, तिथं जाऊन नक्की व्हिडिओ बघा.
बाई तुझी काळजी सगळ्यांनाच आहे, सगळेच मला मेसेज करतात, सगळ्यांच्या कमेंट आहेत, रेश्मा मॅडम बऱ्या आहेत का, काय चाललंय त्यांचं, मुलगा झाला की मुलगी झाली, किती प्रश्न, तब्येत कशी,
सगळ्यांनी खूप प्रेम दिलं. सगळ्यांना ज्यांना माहीत नाही अजून तर मला मुलगा झालेला आहे आणि खूप तो क्यूट आहे, मस्त आहे, गोंडस आहे आणि हेल्दी आहे. सगळ्यांनी जेवढ्या प्रार्थना केला होता, प्रेम दिला होता, आशीर्वाद
प्रेम दिलं, आशीर्वाद दिला, प्रार्थना केली, त्यामुळे आज ते आपल्या समोर आहेत.
खूप मस्त, खूप व्यवस्थित सगळ्या गोष्टी झाल्या.
हसवते ना ग तू सगळ्यांना, त्यामुळं हसवणं म्हणजे सगळ्यात मोठं पुण्य आहे, तुला माहिती आहे का?
नाही, खूप कमेंट आल्या बायकांच्या किंवा मला जुनी रेश्मा पाहिजे, नाही हसवणारी, हसणारी, हसती खेळती रेश्मा आम्हाला परत पाहिजे.
तर गाईज
तर बॅक टू तुमची रेश्मा.
भेटली रेशमे, उरक ना, एक कप चहा बनव ना.
चहा बनव, मला काम सांगते, हिने मला द्यायला पाहिजे वारे वा.
ना घसा पूर्ण लॉस झालाय मला, तिसरी ते चौथी वेळ माझा घसा सुजायचा.
ऑपरेशन माझं झालंय, दोन दोन गोष्टी. हा आता सांग, आता लय म्हणत मी जी नॉर्मल डिलिव्हरी आहे, मला तरी किती त्रास झालाय, नॉर्मल डिलिव्हरीला खूप त्रास होतो. माझी नॉर्मल पण च्या काळा पण मी सहन केल्यात आणि सीझर पण, त्याच्यामुळे मला कोणी सांगू शकणार नाही की नॉर्मलचं लय अवघड असतं आणि सीझरवाल्यांचं काय असतं. सीझरवाल्यांचं पण लय अवघड असतं आणि नॉर्मलचं पण खूप अवघड असतं.
तिला दोन्ही अनुभव झालेत आता.
दोन्ही अनुभव घेतले मी.
Not a joke. एवढे अनुभव घेणं सोपं आहे का?
बरं चला, मी ना केस वगैरे बांधून घेते, नाही तर असे म्हणते काय चाललंय बाळातीन बाई एक इकडं फॅशन शो करायला चालली, थोडं शूटिंग करायची होती.
हाडळीन बाई आहे ती. कोणी म्हणन का तुला बाळा तिने बाई कानाला बांध, सॉक्स घाल, किती काळजी आहे, सगळे तुला मेसेज करते.
नाही नाही, मी सगळं घालते, परत मेसेज करतात सगळे, मी सगळं वेअर करते, व्यवस्थित राहते. पण आता थोडं शूटिंग आहे म्हणून म्हटलं 5-10 मिनटं पटकेशन करून घ्यायचं आणि लगेच आपलं जाम होऊन पोतासारखा गुंडाळून बसायचं.
ते तर आहेच. मला लय शिकवायची Komal, कान बांध, पोटाला बांध,
हा, Komalला लय शिकवलं मी, लय शिकवायचे, लय शिकवायचे.
सारखं बोलायचे मला, हे कर ते कर.
हो, लय जास्त बसायला लय त्रास होतो.
कधी एकदा नीट होईन असं वाटतं.
त्रासशिवाय कोणत्या गोष्टी आहेत का?
हा, ते तर आहे. याला फोटोशूट.
तर भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. Bye bye, see you.